माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. वाहे चंद्रभागा तुका ब दंग भजनात, वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत. वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला. लाखो भक्त येती देवा तुझ्या मंदिरात, लाखो भक्त येती देवा तुझ्या मंदिरात, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत. वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत. नामदेव चा चोखोबा संत थोर झाले, नामदेव चोखोबा संत थोर झाले, भोळा भक्त तुका वैकुंठास गेले, भोळा भक्त तुकोबा वैकुंठास गेले. ध्यास मनी ठेवा विठ्ठल ग नामाचा, ध्यास मनी ठेवा विठ्ठल नामाचा, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत. वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, वाहे चंद्रभागा तुका भजनात, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत. येथे टाळ मृदुंगाचा होतो गजर, येथे टाळ मृदुंगाचा होतो गजर, धूम धुमला रे देवा तुझा दरबार, धूम धुमले रे देवा तुझा दरबार. साधू संत येती देवा तुझ्या दरबारात, साधू संत येती देवा तुझ्या दरबारात, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत. वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत.
पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत.